मला वाटण्यापरास माझ्या तालुक्यातल्या जनतेला जी कामाचा जी सोर्स जी बघायला मिळतोय स्वखर्चातून, ती तुम्ही दाखवून द्या. राजकारणात पाऊल टाकायच्या आधी जी तयारी आहे ती तयारी आधी जनतेचं काम, मग तुम्ही काय असेल त्या पुढल्या गोष्टी खर्चातून काम करून देतात. ते कुठनं शासनाकडून निधी आणून देत नाहीत सध्या चालला, कारण तसं काय त्यांच्याकडे पर्यायच नाहीत, तर सो खर्चातून त्यांनी काम करतात. तर
नमस्कार. तर आपण विधानसभा निवडणूक 2024 या दृष्टिकोनातून जो ग्राउंड रिपोर्ट आपण घेतोय, नागरिकांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेत आहोत. खरं तर विविध विकास कामांच्या माध्यमातून या ठिकाणी आपण ज्या ठिकाणी पाटकुल या गावामध्ये आलोय आणि अनेक जण राजाभाऊ खरे या नावाबद्दल खूप पॉझिटिव्ह सकारात्मक बोलत आहेत आणि त्यापैकीच एक या गावातील विद्यमान उपसरपंच गणेश नामदे आपल्यासोबत आहेत. खरं तर सर, तुम्ही इतक्या पॉझिटिव्हली त्यांच्याबद्दल बोलताय, काय कारण, पहिलं कारण काय की नेमकं कशामुळे इतकं ती व्यक्ती तुम्हाला आमदार म्हणून बघण्याची इच्छा का आहे?
मला वाटण्यापरास माझ्या तालुक्यातल्या जनतेला जी कामाचा जी सोर्स जी बघायला मिळतोय स्वखर्चातून, ती तुम्ही दाखवून द्या. चालू सत्तेतल्या आमदारांनी कोणी असा केला का आज तागायत? नाहीच केला. म्हणून राजाभाऊ खरे एक असं व्यक्तिमत्व तुम्हाला बोललेलो मी, तर त्यांची पहिल्यापासूनच राजकारणात पाऊल टाकायच्या आधी जी तयारी आहे ती तयारी आधी जनतेचं काम, मग तुम्ही काय असेल त्या पुढल्या गोष्टी तुम्हाला समजलं असेलच. तर विषय असा आहे, दवाखान्याचा खर्च असेल एखाद्या गोरगरीब व्यक्तीचा, राजाभाऊपाशी जर त्यांचे पाहुणे किंवा त्यांच्या घरातील कोण गेले तर 10 मिनिटात प्रश्न सोडव सो खर्चातून. दुसरा विषय, एखाद्याला पाणी प्यायची टंचाई मागच्या उन्हाळ्यात झालेली, तसं कंडिशन असेल, गावोगावी बघितलं तुम्ही पाठीमागील उन्हाळ्यात सत्तेतल्या आमदारांनी केलं नाही, पण ह्यांनी सत्तेतल्या आमदारांपरास मोठं काम केले पाणी पुरवण्याचं जनतेला. ही काम थोडं बारकं नाही आणि ही काम करत असताना काही गाडी अडचण येत नसेल, मुंबईला जायचं असतं सारखं, आठवड्यातनं 2 दिवस फक्त मोहोळ तालुक्याच्या जनतेसाठी वेळ देतात, कारण त्यांचा उद्योग आहे मोठा, उद्योजक आहेत म्हणून ते जातात, तरी तेवढ्या वेळात ती काम होतंय. आणि चालू सत्तेतला आमदार सत्तेत असून तालुक्यात एक 4 दिवस पाहिजे तर ती त्यांच्या फार्म हाऊसला एक ना तर 2 दिवस येतात. त्यात चालू आमदारच्या कट जाण्याचे लोकांचे दृष्टिकोन असे असतात की आज माझं आमदार साहेबाकडे हे काम करायचं आहे म्हणून निघतं. प्रत्येक 140 गाव आहे त्या मतदारसंघाला जोडलेली, तर ह्या गावातून किती लोकसंख्या जात असेल, तर त्यांची वेळोवेळी भेट होत नाही. चला पंढरपूरला जावा तुम्ही, गोपाळपूरला फार्म हाऊस आहे, त्या फार्म हाऊसला शनिवार आणि रविवार भाऊंना आम्हाला भेटण्यासाठी आम्ही पहिल्यापासून जात असून आम्हाला भेटण्यासाठी 3-3 4-4 तास जातात. कारण का थांबायला लागतंय, पण कारण का भाऊंचं एकच सांगणं असतं, तुम्ही फोन करून आलात म्हणजे आम्ही किती जर केलं पहिल्यापासून त्यांच्यापाशी असल्यामुळं तुम्ही फोन करून आला, जरा थांबा, नवीन काही अडचणी ते जनतेच्या माझ्या ती बघू द्या, सगळ्यांना वेळ देतात.
थांबावं लागतं. सगळ्यांना वेळ देते ती.
त्यांचं सकाळचं जेवण संध्याकाळी 3-4 वाजता करतात.
हं, हं, हं.
चालू आमदारांना बघा तुम्ही एखादा दिवस जाऊन पाठवा जनता, किंवा जनता गेल्यावर त्यांना बघा, त्यांच्या जेवणाच्या वेळेस तुमचं काम थांबवा आणि मी जेवण करून येतो, आल्यानंतर पुढे बोलू, असे करतात.
हं, हं. हं, हं, हं.
तर ही नेता का माझी एक अपेक्षा आहे किंवा माझ्या 75% लोकसंख्येची मोहोळ तालुक्यातली का अपेक्षा आहे, तर आधी जनता आणि मग काय असेल ते पोट जेवणाचे इतर.
हं. हं. हं, हं, हं. हं. मग हे सगळे अशी कामं, विकास कामं तुम्ही सांगितलात की टँकरने पाणी पुरवठा असेल, मागेल त्याला रस्ता आणि मागेल त्याला पाणी, तुम्ही विकास कामं सांगितलं तो राजाभाऊ खरे यांनी केलीत. ह्या सगळ्यांचा प्रभाव किंवा ह्याचं प्रतिबिंब हे आगामी निवडणुकीत दिसेल का? म्हणजे जनता त्यांनी केलेल्या कामाची जाण ठेवून मतदान करेल का असं वाटते का?
हो, त्यांनी जी कामाची केलेली जी जनता एवढी साधी आणि येडी आणि भोळी नाही, आज पण ते होती, आज पण ते होती, पण ही अशी जी कामं होत गेली ती 2024च्या पुढं आमदार नाहीत भाऊ राजभाऊ खरे किंवा जिल्हा परिषद सदस्य नाही, झडपी कधी पंचायत समिती सदस्य नाही, तरीही कामं होत चाललीत.
हं. हं, हं, हं. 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 हं, हं, हं.
कुठल्याही तालुक्यात कुठल्याही गावात जावा तुम्ही, कुठल्याही व्यक्तीला वयस्कर विचारा नाही तर तरुण युवा पिढीला विचारा, राजूभाऊ खरे नाव एक काय आहे, तर ती काय सांगते, सो खर्चातून काम करून देतात, ते कुठनं शासनाकडून निधी आणून देत नाहीत सध्या चालला, कारण तसं काय त्यांच्याकडे पर्यायच नाहीत, तर सो खर्चातून त्यांनी काम करतात.
हं, हं. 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 हं, हं.
तर विषय असा आहे की 75% लोकसंख्या का मी आत्मविश्वासानं त्यांच्या पाठीमागाय सांगतो, तर कामाची एक अशी पोचपावती दिली की लोकसभेला कुठल्या गटातून उभा राहील का अपक्ष उभा राहील का पक्षातून उभा राहील ही कधीच भाऊनी विचार केलेला नाहीत.
हं. हं, हं, हं. हं, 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 हं. हं, हं.
पण भाऊची एक अशी कामाची प्रतिक्रिया बघून जनता, तुम्ही कुठं अपक्ष उभा राहा ना तर पक्षातून उभा राहा, कुठल्याही राहा, आम्ही तुमच्या पाठीशी आहे, ही जनता बोलते.
हं, हं, हं. हं. हं.
आणि तुम्हाला त्या कामाची जी भाऊला जी पाठीमाघारी जी आहे कामाची पावतीची देणगी ती तुम्हाला विधान परिषदेला दिसून येईल.
हं, हं.
जी कामं भाऊनी केली ती तेवढ्याच उच्च अंकानं निवडणुकीचा गुलाल लेण्यासाठी जनता उत्सुक आहे. आतापासूनच अजून अर्ज भरण्याची तारीख की आचारसंहितेची तारीख अजून कोणालाही माहीत नाही, तरीही एवढी जनता उत्साहान आहे.
हं, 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 हं.
कारण का कामाचा माणूस मोहोळ तालुक्याला पाहिजे आणि तसा एक माऊली मोहोळ तालुक्यासाठी लाभलेला आहे. आणि ती माऊली एक अशी व्यक्ती आहे, की जनतेनं अर्ध्या रात्री अपरात्री दिवसा कधीही तुम्ही काम करा, तुमचं काम झालं नाही असं मी ठामपणे सांगू शकतो, होणारच नाही. आधी तुमचं काम आणि मग बाकीच्या गोष्टी असेल त्यांच्याकडे. म्हणून अपक्ष उभा राहो किंवा पक्षातून उभा राहो, आमदार भाऊ 100% होणार आणि होणार ही होणारच.
निश्चितपणे तुम्ही सांगितलात की जनता त्यांच्या पाठीमागे राहील, परंतु आता आपण बघितलो की राज्यातलं राजकारण हे महायुती आणि महाविकास आघाडी हे पक्ष विभागले गेलेले आहेत आणि मोहोळ तालुक्यात अशी परिस्थिती जर झाली महायुती आणि महाविकास आघाडी, खरं तर तुम्हाला माहीत असेल की महायुतीकडून यशवंत माने हे नाव डिक्लेअर केलेलं आहे आणि महायुतीचे उमेदवार हा यशवंत माने चालू आमदार आहे हे 99% फिक्स झालेलं आहे. मग तशा पद्धतीनं महाविकास आघाडीतील जे पक्ष असेल, शिवसेना उद्धव ठाकरे गट असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट, तुतारी गट असेल, ह्यांनी पक्षांची उमेदवारांची चाचपणी चालू केलेली आहे. आणि असं असताना जर पक्षाकडून आणि पक्षाकडून जर उमेदवारी नाही भेटली अपक्ष म्हणून पण त्यांना पॉझिटिव्ह वातावरण असेल का?
अहो, पहिल्यापासून मी सांगत आलेलो विषय असा आहे, महायुती असेल, परत महाविकास आघाडी आहे, पक्षाने जर कुठला नाही विचार भाऊंचा केला राजूभाऊ खरेंचा, तर कामगिरीचा पाया असा बांधलेला आहे, पक्षाची गरजच नाही, पण पक्षाने विचार करावा, काम करणारा नेता एखादा नवीन घडवून पक्षानं द्यावा, नवीन काम करणाऱ्या नेत्याला एखाद्या व्यक्तीला नेता घडवावं.
महाविकास आघाडी
हे जुने नेते बघितलेच तुम्ही पाठीमागं, मी चांगलं एक 2010-5 पासून बघतोय, नेते तीच तीच परत येतात आणि कामं तीच तीच जनता परत परत सांगते, कामं तीच तीच करू म्हणतात, तशी कामं एकही झालेली नाहीत. तर विषय असा आहे, महाविकास आघाडी तूनच भाऊला तिकीट मिळणार ह्याचा आम्हाला गॅरंटी आहे. आणि उद्धव साहेब गटातनं असो किंवा शरद पवार यांच्या गटातनं असो, तुतारी कुंड भाव ह्याच पक्षात प्रवेश करतील आणि करणार आहेत, ही माझा एक आत्मविश्वास बोलतो. पण ह्या पक्षानं जर चान्स नाही दिला, नाही घेतलं, त्यांच्या मनात थोडं वेगळं आलं, ताकद पोचू शकत नाही, तर त्या दोन्ही पक्षाला कळून चुकेल आपण माणूस निवडताना कुठे तर चुकलेलो आहे आणि हा माणूस अपक्ष आमदार ह्या 247 विधान परिषद गटाला आमदार अपक्ष म्हणून पहिला आज पंचायत तागातला पहिला आमदार जाणार आहे. ही वर महाराष्ट्राच्या विधानभवनात पहिल्यांदा अशी कामगिरी होईल. कारण का तर जनता कामाची पोचपावती, जशी भाऊनी कामं केलेत त्या पद्धतीनं माघारी त्या भाऊंना अपक्ष उभा राहावा किंवा पक्षातून उभा राहावा, आमदार ही जनतेच्या मनातला असतो, नेत्यांच्या मनातला नसतो. ही पूर्व तुम्ही जाणीवपूर्वक बघा, जनता जी ठरवती तोच आमदार होतो, जनता जी ठरवती तोच खासदार होतो, जनता जी ठरवती तेच ग्रामपंचायतच्या सदस्यापासून मोदीपर्यंत असे नेते जे घडत जातात ती जनता ठरवेल तेच नेते घडत जातात. पण कामाचा नेता म्हणजे मोहोळ तालुक्याला पहिल्यांदाच वारसा लाभणार आहे राजूभाऊ खारे. एक हस्ती, एक अशी माऊली आहे की आजपर्यंत आमच्या नजरेपाशी जनता भरपूर बघितली.